नमस्कार मंडळी, मी अक्षय पवार, GAV MAZHA OMBAL YouTube चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आम्ही चाललो नदीवर, आचरेकरांची राखण ते आपण बघूया. आता ती राखण देणार आणि इकडे बाहेर नदीवर इकडे जंगलात येऊन ते सर्व मग चिकन वगैरे बनवणार आहोत. ते बघूया आपण सगळी प्रोसेस कशी आहे ती. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
उंच काढ रे जरा.
इकडे सचिन आहे, अविनाश आहे, बाब्या, तुळू. चला. इकडे कपडे धुतात. चला, आपल्याला पुढे जायचं आहे, म्हणजे काही जेवण बनवायचं आहे. इथेच थोडं पुढे आहे. आता आपण स्पॉटवर पोचलो आहे. इकडे ते साफसफाई झाली आहे.
युट्यूबला टाकते काय?
असेच नदीवर जाऊन येऊया, बघूया. इकडे कपडे पण धुतात काही जण.
जरा खालचं वेळ. मी येत आहे जरा घरसून.
इकडे चूल बनवण्याची तयारी चालली आहे. इकडे सेटिंग चालली आहे चुलीची, बरोबर एकदम मापामध्ये.
लाकडा लाकडा सर.
कशा बघता काम करतात. सिद्धेश आचरेकर इकडे आलेले आहेत, त्यांचं आगमन झालेलं आहे. काय काय आणलं रे?
हा चिकनसाठी तूप,
मग त्याच्यात काय?
फोडणीसाठी कांदे,
कांदे, कोथिंबीर, टमाटे.
लेस काय करूचा लागला.
आणि डबरच मारले साईन जरा.
मागचो मागचो.
नाही, उंच होता.
उंचच वाटतं.
हेकाच जरा हे पाहिजे.
आता बरोबर
नाही, आता खड्डो गेलेलो होते.
आता बरं झालं असतं ना हे बघ.
काढली ना माती.
हे त्याच्या पुढे काहीतरी लाव.
इकडे लाकडांचा जुगाड चालू हा चूल पेटवसाठी. इकडे वरती अण्णा, इकडे बाबू रवींद्र पवार.
पेटल्यांची बरोबर.
बरोबर बरोबर पेट होतो.
हे कोंबड्यांसाठी आहे पाणी ना रे.
मुंबई मंडळाचे
हे पण त्यांच्याबरोबर आहे. जा तर पटापट आंघोळ करून ये आणि इकडे जेवण घ्यायला जा.
नाही, जेवण नाही, आता आंघोळ करतो आणि निघतो. तुम्ही हाय आंघोळ करतो. हा नाही आला, सतीश नाही आला.
आता की नाही पाणी.
तू सोडतो ना त्याचा.
सोडलं की त्याला जेवक नाही.
उतरव रे.
झालं, उकळला पाणी.
बघ रे. सुपारी पडल्याशिवाय ह्या करूच नसतं.
माती आण माती. काय माती नाही हा.
हे माती घेऊन ये माती.
माती घेऊन ये. भरू आणतो.
बस झाला.
इकडे आता विकासभाई आलाय, संतोषभाई आहे आणि इकडे सामान आहे.
अजून एक चूल करूया.
दोन चुली होय.
किती? 11:15 आले.
तांदूळ काय रे?
ही काय पिशवी?
ते का अण्णांच्या
आधी कोंबड्यांचं हे केला. हा, मग काय नाही.
कोंबड्या बारीक बारीक करून सगळा रेडी करा, एक तांदूळ वगैरे घाला, चुली लावू, चुली बघायचं.
धुवून आणू काय ना?
टोपात घे. हा, माझे आधी नको.
अन्नाच्या पायाजवळ एक चूल करूया. ते कळशीजवळ चाला. मिरची जास्त
इकडे डाळ आणि इकडे चिकन.
रवी, मिरची जास्त झाली.
जास्त होणार ती, किती बघा.
जास्त होणार.
तू काय टमाटे का?
ह्याच्यात पाहिजे. ते काप रवी, लवकर काप. ते
त्याची ब्रँडिंग करूची हा.
ह्यो पण टाकू?
ना ना. हा, बटाटे भाजी.
इकडे व्हेज.
पाहिजे. हा रवी, एक बटाटे भाजी ठेव. दोन दे मला कापून.
नाही, अजून टाका.
ए बाबा, लवकर.
कमी खातील तरी, कमी खातील.
पण मसालो आहे, बरोबर नाही ते हसी. गरमीचे दिवस आहेत. बस झालं, बस झालं.
रसो पण टोपभर होणार आहे.
हा, तेवढं होयच मग.
बंगो.
मग सिद्धाक माहिती आहे सगळं.
हे अक्षय, आता काढ.
चिकन गेलेला आहे टोपात. तिकडे पुढे सरकता कडे तो बकडे लक्क.
तो पण रवी कापून ठेवून घ्या. कापून होय हा. कशामध्ये? बटाटे भाजी कापून काय ठेवून घ्या. इथं पण कापून ठेव. दूध रे.
पुरे पुरे आलो.
हा, टमाटर टाक बरोबर.
कोथिंबीर आटी.
कोथिंबीर नंतर टाकायची रे.
जाऊ दे, जाऊ दे.
फ्लेवर येऊ नको नंतर.
हा लेवल हा मारशील ना ते.
फ्लेवर पळता टोपाकडे पळता.
डाळ डाळ.
कसं आहे हो?
बघा टोप इकडे होईल.
पाणी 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 घे, पाणी घे.
चल पाणी घे जा.
पाणी घे, पाणी.
पाणी घे.
आलं लसूण पेस्ट, दोन व्हेज नॉन व्हेज बनले इकडे.
ह्याच्यात टाक जरा जा.
टाकू थोडं हे मटणा.
डाळीत पाहिजे काय?
डाळीत होईल ना? अरे
हे वाटप.
मसालो.
मसाला तो.
मग हळद कुठे आहे?
हा, पुरे पुरे पुरे.
खतरनाक तर्री बघायली आधी.
आता आता ढवळू नको, थांब, थांब.
लाग
कडे म्हणजे कडे.
बरंच लागला वाटतं रे. हा होय, बटाट्याची भाजी.
बटाटा भाजी
अर्धा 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 कर ना.
पुढे झाला, पुढे झाला.
हा बस झालं, बस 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 बस. बटाट्याची भाजी लागत.
भेटले मासे?
भेटले थोडेसे.
हे जरा मी काय म्हणतो, ऐकून घ्या ना जरा.
काय कशा केलं रे?
कोण कोण होता तुम्ही?
ए या, हा मध्ये बोलतो बघ मध्ये.
काय?
हा मग तू आता विषय काढ काय तो मुद्द्याला हात घाल आता.
ते मासे किती भेटले? मासे बनवचे आहेत की काय?
आता हा हा काढले तर बघ मध्ये मध्ये बोलतो.
बनवण्यासारखे आहेत की नाही? अकडे जेवून तकडे जाऊया मग.
ए अक्षय काय म्हणतो बघ.
आता लग्न कोणचे कोणचे होत नाही
जितूचा.
जिथं सोडून दे, लहान आहे तो. तो केव्हा पण घेऊन ये. आता अनल एक आहे, विनय एक आहे,
पोरगी बघतो.
रवी एक आहे, हे आपलं
एक दोन, तो एक तीन,
पोरगी बघा कुठं रे.
कौशल, कौशल एक आहे.
तो एक तीन, ह्यो एक चार.
रवी एक आहे,
कौशल एक आहे.
हे नाही म्हणते
आदित्य अक्षय एक आहे, अक्षय आहे.
कुठे येतो अक्षय येतो का?
ए
एक काम कर तुम्ही, अकडे बघा, हे प्रत्येकाने ना कमीत कमी पाच पाच ना पण 10-10 किलो मटण घेऊन या. चौघात 20 किलो मटण झाला, 40 किलो आलं काय?
हा.
हा.
मग एकदम आणू नको हा, एकाने 20 किलो आणणार तर बाकीच्याने 20 किलो घेऊन या दोघांनी.
एका एका
मला
आणि वाडी घरात मस्तपैकी पुऱ्यो किंवा वडे आणि तागवरती घाला आणि कोणी असं लग्न करून ताबडतोब लग्न घेऊन टाका,
हा. हा. मग लग्न जमतले लगेच.
लग्न मटण घातल्यावर म्हणजे लग्न होतली
म्हणजे पाच पर म्हणजे पाच पाच.
आरामशीर होणार.
आराम.
काय म्हणता?
होय हो,
विषय घ नाही, सगळ्यांका समजतलो आता.
सगळं समजतो होय.
बरोबर.
मग सगळीच तशी करतील मग.
मग सगळं करणार सगळं कमी करणार ना, सगळ्याचा सामनेच ठेव काय ना,
मग पाच परतन करू गरज नाही ना परत.
काय करत ना मग.
मग ह्याच्यातच सगळं भागला.
हा.
ह्याच्यातच बरोबर की नाही मग?
आणि जो कोण लिटर होत मुंबईत ऐकलं का, लिटर कोण होय त्यांना ते पार्टी घालूची कंपल्सरी ऐकले का,
हा. हा.
कोण कोण नाव सांग ना.
कोणी असू दे.
कोण आहे तुम्हाला?
कॅमेरा फिरवलाय.
फिरवून झालो.
ते झाली, ते सगळे आमच्याकडे पैसे मिळालेले पैसे, फक्त कोण खाऊची खाल्लेली पण नाही.
झाली झाली. आमका नाही. अच्छा हा काय कर
बरोबर. मग ते बोला आम्ही नाही त्याच्यात ना म्हणून.
ती मग थंड पाण्याची सोय घे.
मरण दे, बर्फ तरी करून आणायचा.
थंड पाण्याची सोय घे.
तुझ्यासाठी आणलं ते मिक्स करून.
थंड पाण्याची.
ते मासे किती आणलंस ते सांग पहिले, नाही तर हैसर मटण करून मासे मासे बनवून जाऊया.
चार पाच.
त्यांका बटाटे घाला लेट.
हो.
तेव्हा ए कधी करणार मला बघूया, चौघांचं काम आहे.
मग.
अरे तेल्याचे वापस मग वेगळं आहे का? ये यो एकटो हा फक्त.
हो ना, एक ह्या एक आहे, दोन.
आमच्याकडनंच.
अरे पवी आहे, दिन्या आणि अनिल.
आणि तीन झाले, तिघ जण झाले.
60 किलो आला.
एक, दोन.
अनिल आसरेकर आता भात वाढतायत.
भात वाढायला सुरुवात
काय बकरो हा त्याच्या लग्नाक, होय की नाही? होय ना रे, बकऱ्याचं जेवण खाऊ भेटणार हा.
गेल्याच्या मे महिन्यापासून बोंबले मारतो, ह्यो मे महिना होऊन गेलो आता. आणि अनिल भाऊ आता भात वाढायला सुरुवात केली.
आदित्य तुझ्या वयाच्या, बाब्याच्या वयाचं हे लागलं आदित्य.
आदित्य माझ्यापेक्षा एक वर्षानं मोठं.
जास्त आणि आहे रे.
बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
माफी मागणार ना.
माझी चूक झाली, मनात लागत नको.
मला बोलतो घेऊन येतो, म्हटलं 12 वाजेपर्यंत येतो, खांदा वर जायचं होतं ना.
बटाट्याची भाजी, डाळ.
हा अनिल व्हेज आहे.
व्हेज आहे.
दोनवला तर संपूचा दादा. हा बघ किती नेवता.
नेवच्या घराकडे म्हणतो.
खाणार तुम्ही का? तुमका जेवढा व्हाय तेवढा खावा तुम्ही.
असं काय माझं म्हणणं नाही, घेऊन जाते.
जेवढा व्हाय तेवढा तुम्ही खावा तुम्ही, तो काय विषय नाही.
बटाट्याची भाजी.
ए मटण खाणं आहे तर वाटाणा काढू नको का?
सावकाश. खड्डा आहे तो. बटाट्याची भाजी.
ताट फिरव ना, तावर कडे.
लेवल बरोबर.
मीठ घेऊन या.
अरे भाजी बटाट्याची.
खायला मीठ अजून कमी.
बटाट्याची भाजी.
अरे मीठ पहिलाच लय कमी टाकलेला होता.
बटाट्याची भाजी.
घाल घाल, जराशी घाल, जराशी घाल. थोडी घाल, थोडी घाल.
पाणी तुला वरती काय घेऊन जाऊ तर जाऊया घेऊन झोपायला. रात्री जाऊ
लावून लावून लावू नको माझ्या.
रात्री जागरण करूच्या.
तेल बघ हा रे, तर्री बघायली आधी.
हा.
जा मग.
नाही, काहीतरी घेऊन जातो ना.
चला तर म्हणजे हा व्हिडिओ ते संपवतो. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. मटण बिटन खाऊन झाला तर घरी चालला.
लाईक करा, फॉलो करा.
काय लाईक करा आणि इतरांना पण शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
शेअर करा आणि फॉलो करा.
काय?
लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. नंतर थ्रो करा.